उद्धव ठाकरेंनी आमचं महामंडळ बरखास्त केल्यानंतर एकनाथ शिंदेसाहेब आल्या आल्याबरोबर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांना सांगून मला परत ती जबाबदारी दिली आणि आजही मुख्यमंत्री झाल्यानंतर ती जबाबदारी माझ्यावरती कायम ठेवली. त्यांचा उद्दिष्ट मराठा समाजाबद्दल खूप पॉझिटिव्ह आहे. त्यांची फार इच्छा आहे की लोकांना कर्ज मिळालं पाहिजे, लोकांनी व्यवसायाच्या निमित्ताने पायावर उभा राहिलं पाहिजे. कर्ज हा विशेष समाजासाठी, जातीसाठी राखीव ठेवणं योग्य आहे, परंतु एखादा जिल्हा राखीव ठेवणं अयोग्य आहे. त्याच जिल्ह्यामध्ये त्याच समाजाचे माणसं नेतृत्व करत त्या जिल्ह्याचंच कायापालट करते असं काहीच प्रकार नाही. मधला काळ जर आपण पाहिला तर फार खडतर काळ आता या ठिकाणी गेलेला आहे. खरं म्हणजे अजितदादा पवारांनी जरी पालकमंत्रीपद स्वीकारलं असलं तरी प्रकाश सोळंकीसारखा एक जाणता आमदार, त्याला अजितदादांनी संधी द्यायला काहीच हरकत नाही. आणि या जिल्ह्यावरती याच्या अगोदरही काही मराठा आमदार पालकमंत्री म्हणून या ठिकाणी कार्यरत राहिलेत. या जिल्ह्यामध्ये काही खासदार मराठा होते, मला आजच कळालं.
अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचं ऑफिसचं उद्घाटन जे आहे ते उद्या बीडमध्ये होणार आहे आणि हे ऑफिस राज्याचं असणार आहे. कशा पद्धतीचं नियोजन आहे? आपल्यासोबत अध्यक्ष नरेंद्र पाटील साहेब आहेत. पाटील साहेब, राज्याचा कारभार तुम्ही बीडमधून करताय, कशा पद्धतीचं उद्याचं नियोजन असणार आहे, उद्घाटन कशा पद्धतीचं असणार आहे आणि राज्याला काय या कार्यालयाच्या मार्फत मिळणार आहे?
मराठवाड्याचं विभागीय कार्यालय उद्या आम्ही त्या ठिकाणी बीडमध्ये शहरामध्ये त्या ठिकाणी सुरू करतो आहे. मराठवाडा जर बघितलं भौगोलिक परिस्थितीमध्ये तरी ते आजही अपेक्षित असणारं प्रगती वेगवेगळ्या समाजाची झाली नाही. त्यातल्या त्यात मराठा समाज हा लढवय्या समाज, निजामांपासून मराठवाडा महाराष्ट्रामध्ये आल्यानंतरही आर्थिक दृष्टिकोनातून आम्ही सक्षम झालो नाही. मराठवाड्यामधला हा दुष्काळ हा आपल्या पाचवीला पुजल्यासारखा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या समाजाच्या मुलांमध्ये एक नवी चैतन्य महामंडळामधून निर्माण झालं आणि मराठा समाज हा उद्योजक झाला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये खूप चांगलं काम चाललं, तिकडच्या बँकेनी समाजावरती विश्वास ठेवला, कर्ज दिलं, पण मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये आजही आम्ही 1000-1500च्या वरती जाऊ शकलो नाही. 2018ची योजना आज 2025ला आम्ही पोचलो असलो तरी हे जर अर्थ कुठंतरी महामंडळ कमी पडतं आहे. आणि मराठवाड्याचं विभागीय कार्यालय बीड यासाठी की मराठवाड्यामधले सगळेच कार्यालय वेगवेगळ्या जिल्ह्यात आहे. नांदेडला आहे, लातूरला आहे, छत्रपती संभाजीनगरला आहे. मग बीडमध्ये आम्ही महामंडळाचा कारभार हा पहिला मराठवाड्यातून सुरू करतो आहे, मराठवाड्याचा सुरू करतो आहे. आणि ज्या वेळेला आम्हाला अपेक्षित यश मिळेल त्यावेळेला नक्कीच राज्य सरकारला विनंती करून आम्ही महाराष्ट्राचा कारभार भविष्यात बीडमधून करायचं असं आम्ही निश्चय केलेला आहे. परंतु पहिली तुर्तास मराठवाड्याची सुरुवात बीडमध्ये आम्ही करतो आहे.
पर आश्चर्याची बाब म्हणजे सत्ताधारी तुम्ही आहात, सत्ताधारी पक्षांकडून प्रतिनिधित्व करता, मात्र हे जे कार्यालय होते ह्याला लोकसहभाग, लोकवर्गणी करण्याची वेळ तुमच्यावर आली. खरंच सरकार उदासीन भूमिका या सगळ्या संदर्भामध्ये घेत आहे असं दिसतंय तुम्हाला?
काय होतं, आम्ही जानेवारी महिन्यापासून मराठवाड्याचं विभागीय कार्यालय बीडमध्ये व्हावायचा प्रयत्न करतोय. महामंडळाचे आमचे जे MD आहेत, IAS officer आहेत, त्यांनी कलेक्टरला पत्रव्यवहार केला, त्यांनी म्हटले जागा नाही आहे. PWDला पत्र केला, ते म्हटले जागा नाही आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही सहजच भाड्या तत्वावरती जागा घेऊ शकतो, हे कुठलंही महामंडळ वैयक्तिक करू शकतो. पण मुद्दामून काही अधिकारी जाणीवपूर्वक दिरंगाई करत होते हे लक्षात आलं. आणि नंतर मी एक महामंडळाचा चेअरमन आहे, मराठा आहे, अण्णासाहेबांचा मुलगा आहे, ह्या ठिकाणी लाभार्थ्यांचे असंख्य प्रश्न मार्गीस लावण्यासाठी मला काहीतरी माध्यम हवं होतं. आणि मी म्हटलं की महामंडळाला किंवा प्रशासनाला जर मान्यता मिळायला वेळ असेल तर आम्हीच लोकवर्गणी काढू आणि महामंडळाचं कार्यालय सुरू करू. मला आनंद वाटतो की सामान्य लोकांनी कुणी फॅन दिले, कोणी ट्यूबलाईट दिले, कुणी खुर्च्या दिल्या, काही आमदारांनी एक महिन्याचं भाडं दिलं. खरं म्हणजे हे कुठलेही पैसे आजपर्यंत आम्ही महामंडळाच्या फाउंडेशनच्या अकाउंटमध्ये जमा केले नाहीत, परंतु कमीत कमी 1.5-2 लाख रुपये लोकं जमवली. आता तरीही महामंडळाला राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांकडनं ताबडतोब आम्हाला निर्णय मिळाला नाही, तर मग आम्ही ठरवलं की बाबा आम्ही लोकवर्गणीमधून आमचं कार्यालय चालू करू आणि मराठा समाज हा व्यवसायाच्या निमित्ताने त्यांच्या अडचणी मार्गीस लावू आणि त्यांना चांगलं प्रशिक्षित करून एक चांगला उद्योगपती निर्माण करण्यासाठी आम्ही ह्या महामंडळाच्या विभागीय कार्यालयामधून काम करू.
मला सांगा, फडणवीसांच्या अत्यंत विश्वासू आणि जवळचे तुम्ही मानले जातात, अशा परिस्थितीमध्ये ह्या ज्या अडचणी आहेत, ह्या ज्या समस्या आहेत, मराठा समाजाच्या अडचणी आहेत, त्यांच्या कानापर्यंत तुमच्या माध्यमातून तुम्ही दिलेत का आणि त्यांचा प्रतिसाद या सगळ्या संदर्भामध्ये कसा राहिला?
खरं म्हणजे आपण जर पाहिलं तर 2016-17ला महामंडळाची रचना केली. 18ला त्यांनी मला पहिली संधी दिली माझी विधान परिषदेची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची टर्म संपल्यानंतर. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी आमचं महामंडळ बरखास्त केल्यानंतर एकनाथ शिंदेसाहेब आल्या आल्याबरोबर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांना सांगून मला परत ती जबाबदारी दिली आणि आजही मुख्यमंत्री झाल्यानंतर ती जबाबदारी माझ्यावरती कायम ठेवली. त्यांचा उद्दिष्ट मराठा समाजाबद्दल खूप पॉझिटिव्ह आहे. त्यांची फार इच्छा आहे की लोकांना कर्ज मिळालं पाहिजे, लोकांनी व्यवसायाच्या निमित्ताने पायावर उभा राहिलं पाहिजे, कारण नोकऱ्या किती देता येतील हा प्रश्नचिन्ह असला तरी या योजनेमधून लाभार्थी वाढले पाहिजेत. आता काही तांत्रिक अडचणी आहेत, आमचं खातं दुसऱ्या पक्षाकडे आहे, त्याच्यामुळे काही ठिकाणी आम्हाला अडचणी येतात, परंतु साहेब कधीही आम्हाला पैशाकरिता कधी त्यांनी आम्हाला अडवलं नाही आणि आमचं सगळं ऑनलाईन असल्यामुळे आम्हाला सपोर्ट केला. हां, काही काही ठिकाणी अडचणी येतात, कधी कधी जवळच्या माणसालाच कधी कधी लवकर संधी मिळत नाही, लांबच्या माणसाला लगेच शेजारी बसायला मिळते, पण जो आपला असतो, आपल्या विचाराचा असतो, त्या माणसालाच कधीतरी खूप लाईनीमध्ये उभा राहून अशा अपेक्षा कराव्या लागतात. पण ठीक आहे, साहेबांच्या लक्षात येईल आणि ते मार्ग मोकळे करतील.
पाटील साहेब, आजच आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी असं म्हणलं की माझी जात कुठं ना कुठं आडवी आली, त्याच्यामुळे मला मंत्रिपद मिळू शकलं नाही. 35 वर्षापासून बीड जिल्हा जो आहे तो कुठं ना कुठं OBCसाठी राखीव असल्यासारखं आहे, त्यामुळं मराठा समाजाला बीड जिल्ह्यात न्याय मिळत नाही. आता तुम्ही आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आहेत आणि अर्थ खातं अजितदादाकडे आहे, त्यांच्याच पक्षातले आमदार असं म्हणतायत आणि अजितदादा अर्थमंत्री, आत्ताच तुम्ही उल्लेख केला की अर्थ खातं दुसरीकडे असल्यामुळे समस्या होती, कसं बघता याच्याकडे तुम्ही?
खरं म्हणजे प्रकाश सोळंकी साहेबांनी आज जी खंत मांडलेली आहे ती योग्यच आहे. कारण खरं म्हणजे एखादा मतदारसंघ हा विशेष समाजासाठी, जातीसाठी राखीव ठेवणं योग्य आहे, परंतु एखादा जिल्हा राखीव ठेवणं अयोग्य आहे. त्याच जिल्ह्यामध्ये त्याच समाजाची माणसं नेतृत्व करत त्या जिल्ह्याचंच कायापालट करते असं काहीच प्रकार नाही. मधला काळ जर आपण पाहिला तर फार खडतर काळ आता या ठिकाणी गेलेला आहे. खरं म्हणजे अजितदादा पवारांनी जरी पालकमंत्रीपद स्वीकारलं असलं तरी प्रकाश सोळंकीसारखा एक जाणता आमदार, त्याला अजितदादांनी संधी द्यायला काहीच हरकत नाही. आणि या जिल्ह्यावरती याच्या अगोदरही काही मराठा आमदार पालकमंत्री म्हणून या ठिकाणी कार्यरत राहिलेत. या जिल्ह्यामध्ये काही खासदार मराठा होते. मला आजच कळालं की आमचे सातारचे एक खासदार, सातारचे एक नागरिक आमच्या बीडमधून त्या ठिकाणी खासदारकी लढवली होती. त्यांनी पत्री सरकार या ठिकाणी स्थापन केलं होतं. म्हणजे ह्या जिल्ह्यावरती एखादा मतदारसंघ मी समजू शकतो, पण जिल्हा कधी कुणासाठी राखीव ठेवता येत नसतो. अजितदादा पवार नक्कीच प्रकाश सोळंकी साहेबांना लवकरात लवकर न्याय देतील असा मला विश्वास आहे.
पाटील साहेब, शेवटचा प्रश्न, उद्या नेमकं या उद्घाटनाच्या माध्यमातून कार्यालयाच्या कशा पद्धतीचं आव्हान तुमचं असणार आहे आणि उद्याच्या कार्यक्रमासंदर्भामध्ये काय तुमची भूमिका असणार?
आमचं तर स्पष्ट म्हणणं आहे की जे महामंडळाच्या लाभार्थ्यांचा एजंट लोक, ऑनलाईन सेंटर्स, ई सेवा केंद्र, CSC centres आणि काही स्वार्थी मंडळी जे गैरफायदा घेत आहेत ते बंद करा. आम्हाला LY काढून देण्यासाठी 1 रुपयाचा खर्च लागत नाही, परंतु आज आमच्या लक्षात आलं की 10-10, 20-20 हजार रुपये एक प्रमाणपत्र काढायला, त्यामध्ये व्याज परतावण्यासाठी एकही रुपया लागत नाही, कारण ही सगळी ऑनलाईन प्रोसिजर आहे. बँक त्यांचं कर्ज मंजूर करतं ज्यांचे सिबिल चांगले आहेत, ज्यांच्या व्यवसाय करण्यामध्ये एक धमक आहे, अशा लोकांनाच बँक कर्ज देत असते. म्हणून मी तर उद्याच्या बैठकीमध्ये एकच लाभार्थ्यांना आवाहन करेल की तुम्ही या सगळ्या चोरट्यांपासून लांब राहा. महामंडळाचं उपकेंद्र काढलेलं आहे, बँकेने जरी कर्ज नाकारलं तरी आम्ही तुम्हाला साथ देऊ, आम्ही तिथपर्यंत पोचू आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ.
बघू शकतो उद्या विभागीय कार्यालयाचं भूमिपूजन लोकार्पण होणार आहे. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचं हे कार्यालय असणार आहे आणि यामध्ये दलालांचा मोठा सुळसुळाट जो आहे तो या परिसरात किंवा या सगळ्या संदर्भामध्ये होतोय आणि यांच्यापासून जे आहे ते लाभार्थ्यांनी सावध होण्याची गरज असल्याचं मत जे आहे ते नरेंद्र पाटील साहेब यांनी आपल्याकडे व्यक्त केलेले आहे.